नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण जेवढे जास्त पूजा पाठ करतो तर आपल्या घरात जास्त प्रमाणात वाद विवाद, भांडणे, क्लेश, कलह का होतो? तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आपण सर्व खूप पूजा पाठ करतो. स्वामी चरित्र पारायण असेल, दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील, स्वामी महाराजांचा जप असेल, आपण करतो, पण तेवढीच जास्त आपल्यावर संकटे, दुःख येतात आणि घरात तितक्याच पटीने भांडणे देखील होत असतात. तर आपण आपल्या घरात जे काही पारायण करतो, समजा गुरुचरित्र असेल किंवा मग कुठलेही पारायण असेल, तर आपण मंत्र स्तोत्र असेल करतो, परंतु आपण काही छोट्या छोट्या चुका करत असतो. त्यामुळे आपण केलेले पूजा पाठ याचे फळ आपल्याला मिळत नाही. या उलट आपल्या घरातील वातावरण हे खूप निगेटिव्ह होते. तर आपण जाणून घेऊयात त्यामागील कारणे. तर मैत्रिणींनो, आपण कुठलेही पारायण करत असू, परंतु जर आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली नाही तर आपल्याला पारायण केल्याचे फळ मिळत नाही. आणि जर खूप देवपूजा करून देखील आयुष्यात संकटच येत असतील तर आपण आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो आहे का हे नक्कीच चेक करून घ्या. थोडक्यात काय, तर आपण आपल्या आईची सेवा न करता मावशांची सेवा करतो. आपल्याला आपल्या इष्टदेवतेची सेवा, कुलदेवीची सेवा करायची असते. कुलदेवीची आणि कुलदेवांची सेवा ही खूप महत्त्वाची असते. अर्थात कुलदेवी म्हणजे आपली आई आणि कुलदेव म्हणजे आपले वडील असतात. ज्यांना आपली कुलदेवी व कुलदेव माहिती नसेल तर त्यांनी आपली कुलदेवी आणि कुलदेव माहिती करून घेणे खूप जास्त गरजेचे आहे. कारण आपण जोपर्यंत आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवा उपासना करणार नाही तोपर्यंत आपल्यावरती दुःख संकट ही येतच राहतील आणि आपण केलेली कुठलीही सेवा ही फलित जाणार नाही. कारण आपल्याकडनं आपल्या इष्टदेवतेची कुठलीही सेवा घडत नसेल तर आपण आपल्या दररोजच्या देवपूजेमध्ये कुलदेवीचा मंत्रोच्चार केलाच पाहिजे. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे या मंत्राचा दररोज आपण 108 वेळा जप केलाच पाहिजे. हा आपल्या कुलदेवीचा मंत्र असतो, तर आपल्याला ह्या मंत्राचा जप केलाच पाहिजे 108 वेळा. आपण दररोज या मंत्राची एक माळ जप करावा. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा तो मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला दररोज 108 वेळा जप करायचा आहे. आता हे झाले कुलदेवी व कुलदेव या बाबतीत. तर आता आपण बघूयात की दुसरे कारण काय असते. तर मैत्रिणींनो, आपण जी दुसरी चूक करतो ती म्हणजे आपल्या मुख्य दरवाजा बाबतीत. आता आपण आपल्या मुख्य दरवाजा कितीही स्वच्छ ठेवत असाल, दररोज आपण आपल्या मुख्य दरवाजावरती हळदीचे लेपन, रांगोळी काढत असाल, परंतु जर आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच जर चप्पल बूट ठेवत असू तर अशा ठिकाणी मैत्रिणींनो, तुम्हालाही माहीत असेलच की चप्पल बूट ही दरिद्री असते. पण आपण जी चप्पल वापरतो ती दरिद्री जर आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच ठेवत असू तर अशा ठिकाणी माता लक्ष्मी येणारच नाही. आणि त्यामुळे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ आपल्या चप्पल बूट काढायच्या नाही, जेणेकरून माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करणार नाही. या उलट आपल्या घरात माता अलक्ष्मीचा वास होईल आणि अर्थात जिथे माता लक्ष्मी नसेल तिथे माता अलक्ष्मीचा वास होतो. आणि माता अलक्ष्मी आपल्या घरात ज्यावेळी प्रवेश करते तर त्यावेळी आपल्या घरात भांडणे, वाद विवाद हे होणारच आहे. त्यानंतरचे कारण म्हणजे त्यानंतरची आपली आपण चूक करतो ती म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची मानली जाणारी आपली तुळशी माता. जर आपण तुळशी मातेजवळ कपडे वाळवत असाल आणि त्या कपड्याचे पाणी जर तुळशी मातेवरती पडत असेल, अशा घरात माता लक्ष्मी कधीही येऊ शकत नाही. आणि तुळशी मातेजवळ जर चप्पल ठेवल्या असतील, बूट वगैरे, तर अशा ठिकाणी देखील माता लक्ष्मी येऊ शकत नाही. त्यानंतर आपण जी चूक करतो ती म्हणजे आपण कितीही सेवा करत असू द्या, 4-4 तास जरी आपण सेवा केली, पाठ केले, परंतु जर आपल्या घरी आलेला व्यक्ती हा पाण्याविना जात असेल आपल्या घरातून, तर अशा घरात देखील माता लक्ष्मी येत नाही. आपला कितीही दुश्मन असेल तरी देखील आपण त्याला आपल्या घरी आल्यास त्याचा आदर करावा. तुम्हालाही माहीतच असेल की आपल्या हिंदू धर्मात अतिथी देवो भवला खूप महत्त्व आहे. आता आपण त्यानंतरचं कारण बघूयात. तर ज्या घरामध्ये अन्नाचा अनादर केला जातो, म्हणजे ज्या घरामध्ये उरलेले अन्न, मग ती भाजी चपाती असेल तर ते आपण ज्या घरामध्ये कचऱ्यात टाकले जाते आणि जिथे उरलेले अन्न हे 4-4 5-5 दिवस तसेच ठेवले जातात, त्यांची विल्हेवाट कोणी लावत नाही. तर मैत्रिणींनो, अशा घरात माता लक्ष्मी कधीही येऊ शकत नाही. स्वयंपाक बनवत असताना थोडाच बनवा, एक वेळ थोडाफार कमी पडला तरी चालेल, परंतु अशी कचऱ्यात टाकून देऊ नका अन्न. तर अन्न कधीही वाया जाऊ देऊ नका. अन्न वाया जाणे म्हणजे अन्नपूर्णा मातेचा अपमान करणे, माता लक्ष्मीचा अपमान होतो. तर अशा ठिकाणी कधीही माता लक्ष्मी नांदणार नाही आणि या घरामध्ये अलक्ष्मीचा वास राहील. आणि जिथे जिथे अलक्ष्मी येते तिथे तिथे भांडणे, कलह, वाद येणारच आहे. तर जिथे जिथे माता अलक्ष्मीचा वास असतो तिथे पैसा न टिकणे, म्हणजे ज्या घरात पैसा तर खूप येतो पण टिकत नाही, तर अशा ठिकाणी माता अलक्ष्मीचा वास असतो. म्हणून आपण अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्यावी. आता सर्वात महत्त्वाची आपण जी चूक करतो ती म्हणजे खूप पारायण पाठ करत असू, पण जर आपण आपल्या घरात स्वच्छता ठेवत नसाल, आपल्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील, फाटलेले कपडे असतील आणि किंवा कपडे कुठेही पडलेले असतील, तर अशा घरात माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. आणि फाटके कपडे आपण कधीही घालू नये, कपडे शिवून घालावे. ज्या घरामध्ये अस्वच्छता असेल, घरामध्ये जाळे असतील, स्वच्छताच नसेल, तर त्या घरात कितीही देवदेव केला तरी देखील त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे घरात नेहमी स्वच्छता ठेवायला हवी.
आपण खूप देवपूजा पाठ करत असाल आणि या सर्व गोष्टींचे पालन जर करत नसाल तर अशा ठिकाणी माता अलक्ष्मी ही प्रवेश करणारच आहे. आणि अर्थातच जिथे माता अलक्ष्मी असते तिथे भांडणे, कलह, क्लेश या सर्व गोष्टी येणारच आहे. तर या होत्या या त्या काही वाईट सवयी, वाईट चुका आपण ज्या करतो तर त्यामुळे आपल्या घरात भांडणे, वादविवाद होतात. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टींचे पालन करून तुम्ही पूजा पाठ नक्की करा. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.